नमस्ते मित्रांनो, जय मल्हार टूर्स अँड ट्रॅव्हलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत मित्रांनो. मित्रांनो, काल आपण नाशिकवरून ना भावेश भाऊनी सांगितल्यानुसार काल आपण होलसेलमधून गाडीसाठी मॅटिंग आणलं होतं आणि ते मॅटिंग कटिंग करून आणल्यामुळं आता आम्ही ते सकाळी फिट केलं आहे. मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं मला तुम्ही सांगू शकता. ही आपली इलेक्ट्रिक गाडी या ड्रायव्हर साईड, किन्नर साईडला आणि मधल्या बाजूला आणि पाठीमागच्या बाजूला पण टाकलेलं आहे. मित्रांनो, मला कसं वाटलं हे तुम्ही सांगू शकता. इलेक्ट्रिक गाडीमध्ये पण आणलेलं आहे आणि पाठीमागनंतर ही जी आपली उभी गाडी आहे, ती बोलेरो गाडी आहे 3328, हिला पण टाकलं मित्रांनो. आणि मित्रांनो, होलसेल आणल्यामुळे काय आलं, थोडेसे पैसे आमचे वाचले, तसेच माल पण चांगल्या क्वालिटीत भेटला. मित्रांनो, तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी पहिल्या व्हिडिओमध्ये त्या दुकानदाराचा नंबर आणि ॲड्रेस टाकलेला आहे. आणि तर जर पुन्हा पाहिजे असेल नंबर किंवा ॲड्रेस तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, तुम्हाला देतो मी, काय अडचण नाही मित्रांनो. मित्रांनो, या गाडीमध्ये कसं वाटलं आहे हे टाकल्यानंतर ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, पाठीमागच्या बाजूला मोठा पीस टाकलेला आहे, 4 बाय 5चा पीस टाकले पाठीमागं मित्रांनो. आणि मित्रांनो, पाठीमागं ना आपल्या गाडीमध्ये डॉल्बी साऊंड सिस्टीमची फिटिंग केलेली मित्रांनो. तुम्ही एक वेळ ना जय मल्हार टूर्स अँड ट्रॅव्हलला अवश्य भेट द्या आणि प्रवास करा, नादुखला प्रवास होऊन जाईल मित्रांनो. आणि डॉल्बी साऊंड सिस्टीमचा आवाज एकदम भारी मित्रांनो. तसे मित्रांनो, हे जे उरलं आहे ना मटेरियल हे 1458साठी ते पण टाकलं ना तुम्हाला ना याचा व्हिडिओ टाकतो मी मित्रांनो. धन्यवाद.